नमस्कार मंडळी, मी Manoj kamadi, समाजसेवक व पत्रकार. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत केशवसृष्टी ऑक्सिजन पार्क रामनगर बाळकापरा या ठिकाणी. या ठिकाणाला आल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला दर्शन होतं ते सुंदर असं बांबूने तयार केलेलं ह्या झोपड्यांमध्ये आपण प्रवेश करतो आणि या ठिकाणी विविध प्रकारच्या बांबूच्या वस्तू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आम्हीसुद्धा या प्रवेशद्वाराने प्रवेश केल्यानंतर आम्हाला या ठिकाणी विविध प्रकारच्या महिला बचत गटाने तयार केलेल्या बांबूच्या वस्तू या ठिकाणी बघायला मिळाल्या. त्यानंतर या ठिकाणी सुंदर असं सेल्फी पॉईंट तयार केलेलं आहे. या सेल्फी पॉईंटवरती आपण या ठिकाणी बसून आपण एक सुंदर असं सेल्फी घेऊ शकतो. आम्हीसुद्धा या ठिकाणी एक सेल्फी घेतला. त्यानंतर या ठिकाणाहून पुढे एक रस्ता जातो, त्या रस्त्याने पुढे आपण गेलात तर या ठिकाणी एक सुंदर असं बांबूने तयार केलेलं एक रामाचं मंदिर या ठिकाणी तयार केलेलं आहे. या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलं आणि पुढे वाटचाल केली. त्यानंतर बाहेर पडल्यानंतर सुंदर असं मुलांना खेळण्यासाठी या ठिकाणी विविध खेळण्यांची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर झोके आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी विविध प्रकारच्या मनोरंजनाच्या सुद्धा वस्तू या ठिकाणी बघायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी सुंदर असं या ठिकाणी मोहाचे झाड आहे. या झाडाच्या याला पार केलेलं आहे आणि या पारावरती सुंदर असं या ठिकाणी बसून आनंद घेऊ शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी केशवसृष्टी संस्थेने तयार केलेले विविध जे काही नाविन्यपूर्ण उपक्रम आहेत या उपक्रमाची माहितीसुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. केशवसृष्टी ही संस्था आपल्या जव्हार तालुक्यामध्ये वेगवेगळ्या विषयांवरती वेगवेगळ्या याच्यावरती काम करत असते आणि या माध्यमातूनच हे केशवसृष्टी संस्थेने एक ऑक्सिजन पार्क तयार केलेला आहे. ह्या ऑक्सिजन पार्कचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी जवळपास 5 ते 6 हजार विविध प्रकारचे बांबूची लागवड केलेली आहे आणि आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला विविध प्रकारचे हे बघायला मिळते. बांबूचे विविध जे काही प्रकार आहेत या प्रकारामध्ये बांबूचे बरोबर विविध प्रकारचे ज्या काही जंगली वनस्पती आहेत त्यामध्ये मग करवंद असेल, त्याचबरोबर हिरडा असेल, बेहडा असेल किंवा जे काही विविध प्रकारची जी काही वनस्पती आहेत त्या वनस्पतींची सुद्धा या ठिकाणी लागवड केलेली आहे. म्हणूनच या स्थळाला ऑक्सिजन पार्क असं नाव दिलेलं आहे. या ऑक्सिजन पार्कमध्ये एक सुंदर असा तलाव आहे. या तलावामध्ये आपल्याला खूप सुंदर असं या ठिकाणी आनंद घेता येतील. त्याचबरोबर आपण या ठिकाणी रस्त्याने वरती चढलात की आपल्याला सुंदर नजराणा बघायला मिळतो आणि समोरच आपल्या मातेरा डोंगराचे सुद्धा या ठिकाणी दर्शन होतं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मातेरा डोंगराविषयी मी माहिती देईन. तर मित्रांनो, आपल्याला हे ठिकाण आवडलं असेल तर आपण नक्की भेट द्या. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.